नमस्कार, मी करिष्मा अमित शाहा, वाशी, नवी मुंबई. T V Maharashtra news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गणपतीचा सण आलेला आहे. सगळीकडे गणपतीची जोरात तयारी चालू आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गणपती मिळतात, प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा चायना माती किंवा अजून काही. ह्या गणपतीचं विसर्जन केल्यानंतर ती मूर्ती पूर्णपणे विरघळत नाही आणि अविनय होतो. हीच गोष्ट डोक्यात ठेवून मी इको फ्रेंडली गणपती बनवायचा विचार केला आणि त्याचबरोबर शिकवायलाही सुरुवात केली. गेले दहा वर्षापासून मी हे गणपतीचं वर्कशॉप घेते. पाच वर्षापासून ते पन्नास ते साठ वर्षापर्यंतचे सगळे लोक ह्यात इन्व्हॉल्व्ह होतात आणि शिवाय आपण हाताने बनवलेल्या मूर्तीमध्ये प्रेम, इमोशन्ससुद्धा इन्व्हॉल्व्ह होतं आणि हा सण ही खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. या गणपतीचं विसर्जनसुद्धा खूप सोप्या पद्धतीने आहे. घरात एका भांड्यामध्ये पाण्यात ठेव मूर्ती ठेवून ती पूर्णपणे विरघळते आणि हेच पाणी आपण कुठल्याही झाडाला किंवा आपल्या घरातल्या कुंडीमध्ये टाकू शकतो. अशाप्रमाणे आपण इको फ्रेंडली गणपतीचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे आणि आपल्या निसर्गाला सांभाळलं पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी निशा पवार आज आहे आकृती अकॅडमीमध्ये. आज मी भेट देत आहे करिष्मा शाह मॅडमशी. नमस्कार मॅम. तर मी हे विचारत होती की जे इको फ्रेंडली गणपती आहे त्याच्याबद्दल मला थोडी इन्फॉर्मेशन पाहिजे, तुम्ही देऊ शकता?
हो. गेले दहा वर्षापासून मी इको फ्रेंडली गणपतीचं वर्कशॉप घेते. पाच वर्षापासूनचे मुलं आपल्याकडे सुरू होतात ते चाळीस पन्नास वर्षापर्यंतचे लेडीज, जेंट्स सगळेजण हे वर्कशॉप अटेंड करतात.
अरे वा.
इको फ्रेंडली गणपतीचा वर्कशॉप घेण्याचा मागचा उद्देश असा होता की जसं आता मार्केटमध्ये आपण प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती वगैरे रेडीमेड मिळतात, तर ते विसर्जन केल्यानंतरही त्याचा अभिनय वगैरे होतो, आपण बघतोच.
हं. बरोबर. हं. हं.
तर अशी भावना होती की स्वतःच्या हाताने आपण जेव्हा गणपती बनवतो तर त्याच्यामध्ये आपले इमोशन्स, प्रेम सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात आणि एक ते फेस्टिवल सेलिब्रेशन केल्याचा आनंदही मिळतो.
हं. अगदी बरोबर. अगदी बरोबर.
म्हणून मी गेले दहा वर्षापासून हे वर्कशॉप घेते आणि आपल्याकडे जास्तीत जास्त संख्यामध्ये लोक उपस्थित होतात आणि वर्कशॉप अटेंड करतात आणि ह्याच पुढेही वर्कशॉप आपले कंटिन्यू होत राहतील.
ओके. तर मी हे सगळ्यांना सांगणार, जो कोणी इंटरेस्टेड असेल किंवा ज्यांना शिकायची इच्छा असेल, ह्याच्यामध्ये वयाची काही मर्यादा नाही. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता खाली दिलेल्या नंबरला. Thank you so much.
धन्यवाद.